जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आज दहा तारीख, दहा नऊ दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं की माझं काल ग्राउंड होतं नऊ तारखेला. तर मी काल व्हिडिओ बनवणार होतो, पण व्हिडिओ काल बनवता आला नाही, कारण कालच ग्राउंड होतं माझा, खूप थकलो होतो, त्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवलो. तर आज व्हिडिओ बनवत आहे. तर सॉरी मित्रांनो, आज थोडा व्हिडिओ लेट झाला, कारण कालचा व्हिडिओ मी आज बनवलो. तर मित्रांनो, आज मी आलो आहे आता घरी, पुण्याहून आता आलो आहे घरी नांदेडला. तर मित्रांनो, ग्राउंड कसं झालं काय नाही तुम्हाला सगळी माहिती देतो मी, कारण ग्राउंड क्वालिफाय झालो मी मी ग्राउंड क्वालिफाय झालो काल नऊ तारखेला माझं ग्राउंड होता आणि मी व्हिडिओ बनवतो आठ तारखेला. आठ तारखेला तुम्हाला सांगतो की बाबा माझा ग्राउंड आहे नऊ तारखेला म्हणून सांगलो होतो तुम्हाला. तर कालचं ग्राउंड झालेलं आहे आणि काल व्हिडिओ नाही बनवलो, कारण खूप थकवा आला होता आणि सकाळी पट्ट पट्ट तीन वाजता गेलो होतो त्या ठिकाणी. पण मला वाटलं की लवकर गेलं तर लवकर बॅच तयार करतील आणि लवकर रनिंग घेतील. तर मित्रांनो, तसं काहीच नाही झालं. सेक्टर वाईज घेतले, सेक्टर असं आठ सेक्टर बनवलं होतं आणि जे आपला रोल नंबर आहे त्या रोल नंबर जे आपला रोल नंबर आहे त्या रोल नंबर वाईज आपल्याला एक सेक्टर भेटलं भेटत होता. माणूस म्हणजे आप कॅन्डिडेट कधी आला तरी त्याला एक सेक्टरनुसार त्या सेक्टरमध्ये बसवलं जात होतं. आठ सेक्टर होते, आठ सेक्टरमध्ये एकशे पाच असे चेअर होते. प्रत्येक सेक्टरमध्ये एकशे पाच कॅन्डिडेट म्हणजे एकशे पाच चेअर ठेवलेले होते आणि त्या चेअरवरती एकशे पाच कॅन्डिडेट एका सेक्टरमध्ये होते. तर मित्रांनो, असे आठ सेक्टर सेक्टर होते. तर सेक्टरमध्ये आपल्याला एक दोन फॉर्म भरायला भरायला दिले होते. मधी जेव्हा माझं ग्राउंड झालं तर चारशे मीटरचा ट्रॅक सॉरी चारशे मीटरचा ट्रॅक नव्हता तिथं, फक्त तीनशे सत्तावन्न मीटरचा ट्रॅक होता. तीनशे सत्तावन्न मीटरचा ट्रॅक आणि चौदा राऊंड मारायचे होते. ते पण चौदा राऊंड आपण स्वतः काउंट काउंट करायचे होते. आणि पोरं कन्फ्युजिंग ह्याच्यामुळेच व्हायला लागले ते की चौदा आता रनिंग करत करत चौदा राऊंड कोणाकोणाला लक्षात नसते. तर त्यांनी काय म्हणले, जर कोणाला जर कन्फ्युजिंग वगैरे असलं तर त्यांनी पंधरा राऊंड मारू शकते. तर मित्रांनो, त्या जागी जाता वेळेस रबल घेऊन जायचं, हातामध्ये रबल वगैरे बांधायचं, सगळे मित्र वगैरे सगळे त्याने तेच करायला ते पोरं वगैरे तिथे जाणारे सगळे पोरं रबल वगैरे घेऊन झाले. नाहीतर पन्नास रुपयाचं एक डिवाईस भेटते, एक राऊंड झालं की तिथे एक ब बटन भेटते, इथं अंगुठ्याला लावायचं, क्लिक मारलं की ते राऊंड काउंट करते मशीन पन्नास रुपयाची. तर मित्रांनो, ते पण घेऊन जा वाटलं ते घेऊन जायचं. आणि तिथं राहण्याची सुविधा वगैरे तिथं भेटून जाते तुम्हाला. तर संध्याकाळी मला साडेसहा वाजता सोडले तिथून, ग्राउंड वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यावर नंतर कंप्लीट. तिथं मेडिकल वगैरे हाईट चेस्ट हाईट चेस्टच असते, वजन वगैरे कोणतं काय काय मापत नाहीत त्याने. तर तिथून वापस निघताना, क्वालिफाय होऊन वापस निघताना बाहेर मी थोडेफार व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवतो.
अरे झोप नाही करता हात भरणार.
माझ्या धावायची धाव म्हणा त्याला हात धरून धावला लावा एकावन्न सातारा सातारा मला लगेच येणार.
आता ना अच्छी आहे ना एखादी.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, गोंधळ करू नका, गडबड करू नका, गडबड करू नका, गोंधळ करू नका, टेन्शन घेऊ नका. ताकद गर्दी करायची नाही, आपण वेगळं काहीतरी करायचं. हो.
आता घेतला नाही. हा हा मस्त होती. हो यार, एरोप्लेन आली की कुठं आज रूमला आहे?
चांगलं सिलेक्ट झालं सर. तुम्ही करणार नाही
हम्म?
जागा हे करणार म्हणलं येणार नाही.
काऊन?
उगं टाइमपास आलो मला.
अरे टाइमपास राहते का
भेटायचं नाही.
एवढं?